City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयात नॉर्मल डिलिव्हरीला मोठी पसंती मिळते. गेल्या काही वर्षात येथे नॉर्मल प्रसूतीचे प्रमाण सीझरच्या तुलनेत खूप जास्त असून सुमारे ऐंशी टक्के प्रसूती नॉर्मल पद्धतीने होतात. जानेवारी दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वर्षभराच्या दरम्यान दोन हजार पाचशे आठ नॉर्मल डिलिव्हरी या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये झाल्या आहेत. हा आकडा सीझरच्या तुलनेत खूप मोठा आहे. रुग्णालय प्रशासनाच्या माहितीनुसार सीझर पद्धतीने प्रसूती फक्त गरज पडल्यासच केली जाते. लोक औषध उपचारासाठी आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी अधिकाधिक या जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयात येत आहेत, ज्यामुळे हे रुग्णालय नेहमीच गजबजलेले असते. नॉर्मल डिलिव्हरीचे मुख्य फायदे म्हणजे रुग्णाला पटकन बरे होण्याची शक्यता, कमी त्रास, कमी संसर्गाचा धोका आणि हॉस्पिटलमध्ये कमी वेळ राहण्याची गरज. त्यामुळे लोकांना नॉर्मल डिलिव्हरीला प्राधान्य देण्याचे कारण आहे. या रुग्णालयाने सामान्य डिलिव्हरीस प्रोत्साहन देत गेल्यामुळे स्थानिक लोकांमध्ये याची चांगली कल्पना निर्माण झाली आहे आणि ते याला पसंती देत आहेत. थोडक्यात, जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयात नॉर्मल डिलिव्हरीसाठी लोकांची मोठी पसंती असून हा एक सकारात्मक आणि प्रसूतीसाठी सुरक्षित पर्याय म्हणून प्रसिद्ध होत आहे. गेल्या वर्षभरामध्ये या रुग्णालयामध्ये दोन हजार पाचशे आठ या नॉर्मल डिलिव्हरी झाल्या आहेत, तर एक हजार सातशे वीस हे सीझर झाले आहेत. एकशे पंचावन्न हे गर्भपिशवीचे शस्त्रक्रिया झाल्या आहे, तर दोनशे चौसष्ट कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत. इतर वीस शस्त्रक्रिया झाल्या आहे. त्यामुळे जिल्हावासियांची पूर्ण पसंती या जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयाला मिळत आहे.
मी श्रीमती छाया बाबुराव पांडे, जिल्हा स्त्री रुग्णालय बुलढाणा येथे ऑपरेशन थिएटरमध्ये इन्चार्ज म्हणून काम बघते. येथे आतापर्यंत म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा सीझर एकशे सतरा सतराशे वीस झालेले आहेत. त्याच्यानंतर नॉर्मल डिलिव्हरी पंचवीसशे आठ झालेले आहे. गर्भपिशवीचे ऑपरेशन एकशे पंचावन्न झालेले आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया दोनशे चौसष्ट झालेले आहे आणि इतरही बरेचसे ऑपरेशन होतात. इथे सर्व सेवा ह्या विनामूल्य अ, पुरविल्या जातात. याच्यासाठी म्हणजे ज्या डिलिव्हरी झालेल्या किंवा सीझर झालेल्या बाया आहे, यांना सुट्टी झाल्यानंतर त्यांना आपण घरपोच ॲम्ब्युलन्स सेवा सुद्धा पुरवितो. नातेवाईकांना राहण्यासाठी इथे मोफत धर्मशाळा उपलब्ध केलेली आहे. याचा अ, आणि इथे सर्व स्टाफ हा वेल ट्रेन आहे. सर्व डॉक्टर्स चांगले आहेत.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.